रोहिणीज रेसिपी मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मोड आलेल्या कडधान्यापासून मस्त अशी ब्रेकफास्ट रेसिपी करणार आहोत. ज्यांना वजन कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप मस्त ब्रेकफास्ट आहे. तुम्ही अगदी पोटभर जरी हा नाश्ता केलात तरी तुमचं वजन वाढणार नाही. तर इथे मी हे मोड आलेले कडधान्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मटकी आहे, हिरवे मूग आहे, मसूर आहे आणि चणे आहेत. ते मी सकाळी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि रात्री स्वच्छ धुवून त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून कपड्यामध्ये बांधून ठेवून त्याला मोड काढून घेतलेत. आता हे मोड आलेले कडधान्य मी मिक्सरच्या भांड्यात घातले. त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि 1 टीस्पून मी इथे जिरं घातलेलं आहे. आणि आता हिरवी मिरची तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. याच्यामध्ये मी आता 3 टीस्पून दही घालते आहे. दह्यामुळे या पदार्थाची खूप मस्त चव लागते. हे पहा, आता याच्यामध्ये मी दही घातलेलं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालते आणि याच्यामध्ये मी अगदी पाव कपच पाणी घालते आहे, कारण दह्याचं पण जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच हे मिक्सरमध्ये आपण जेव्हा फिरवून घेतो तेव्हा ते छान मस्त असं बारीक होतं. आता मिक्सर आपल्याला बंद चालू बंद चालू करत हे बारीक करून घ्यायचं आहे आणि याची खूप जास्त एकदम पेस्ट तयार करायची नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्हाला जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. जशी कन्सिस्टन्सी मी दाखवली आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला ते बारीक करायचं आहे. आता हे आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, 1 टीस्पून आपण रवा घालणार आहोत. रव्यामुळे या मिश्रणाला अजून थोडासा घट्टपणा येतो आणि आपला पदार्थ छान तयार होतो. आता रवा याच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता पुढची प्रोसेस करेपर्यंत तुम्हाला एक काम करायचं आहे. रोहिणीज रेसिपी मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलच्या रेसिपींना लाईक करायचं आहे, रेसिपी शेअर करायच्यात आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आता हे मिश्रण आपण झाकून ठेवलेलं आहे. 15 मिनिटांनी आपण याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. रवाही छान भिजलेला असेल, रवा भिजल्यानंतर छान असा फुलतो. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि 1 टीस्पून इनो घातलेला आहे आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी अगदी 1 टीस्पून मी याच्यावरती पाणी घालते आहे. आणि आता इनो आपला हा ॲक्टिवेट झाला आहे, तो छानपैकी या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, त्याच्यामुळे काय होतं, हे मिश्रण जे आहे ते छान असं फुलतं आणि आपला पदार्थ खूप छान तयार होतो. आता हे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. हे पहा, हे मिश्रण एवढं घट्ट पाहिजे, खूप पातळ करायचं नाही. आता मी गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं थोडंसं तेल स्प्रे करून घेतलं आहे आणि पांढरे तीळ घातलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण जे बॅटर तयार केलं आहे ते चमच्याने असं घालायचं आहे. याचे मस्त असे छान गोल गरगरीत अप्पे तयार होतात आणि खूप पौष्टिक आहेत. ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासाठी खूप मस्त ब्रेकफास्ट रेसिपी आहे. आणि तुम्ही हे मिश्रण थोडंसं पातळ करून डोशाच्या पिठाप्रमाणे करून त्याचे डोसेसुद्धा करू शकता. हे पहा, हे आता याच्यावरती मी पुन्हा वरून पांढरे तीळ घातलेत आणि एक 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी आपण हे झाकण काढून घ्यायचं आहे. हे आपले आप्पे खालून छान फ्राय झालेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत. हे आप्पे आपण जे केलेले आहेत त्याचप्रमाणे तुम्ही याची इडलीसुद्धा करू शकता, डोसेसुद्धा करू शकता. तेव्हा तुम्हाला जे हवं ते तुम्ही करू शकता आणि मस्तपैकी खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. आता वरून मी पुन्हा आप्पे उलटे करून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं तेल स्प्रे केलं आहे आणि हे आप्पे आपले छानपैकी तयार झालेले आहेत. हे पहा, किती दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर खूपच छान लागतात. त्याच्यावरती तीळ पण किती छान दिसत आहेत मस्त. तर अशी ही मस्त ब्रेकफास्ट रेसिपी आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी हेल्दी ब्रेकफास्ट आहे. याच्यातून तुम्हाला भरपूर प्रोटीन मिळणार आहे. हे पहा, किती छान गोल गरगरीत हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. भरपूर प्रोटीन आणि फायबर तुम्हाला याच्यातून मिळणार आहे आणि तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहण्यासाठी सुद्धा खूप मदत होणार आहे. तेव्हा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.